मी इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन ब्रांचला ॲडमिशन घेतलं. M I T polytechnic Rotegaon हे एक चांगलं कॉलेज आहे की दहावीनंतर मला काय करायचं ते माहीत नव्हतं, पण सरांनी आणि शिक्षकवृंदांच्या मार्गदर्शनानंतर मी एम I T Rotegaon येथे ॲडमिशन घेतल्यानंतर इथल्या टोटल फॅसिलिटीजचा भरपूर लाभ घेतला.
वैजापूर शहरातील लाडगाव रोड परिसरात असलेल्या माऊली पॅथॉलॉजी लॅबमधून चोरट्यांनी रोख पंचवीस हजार रुपये चोरल्याची घटना बारा जून रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास उघडकीस आली. या प्रकरणात वैजापूर पोलिसात सागर साळुंके यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बारा जून रोजी साळुंके व त्यांच्या त्यांचे सहकारी मनोज थोरात हे लॅबमध्ये काम करत होते. त्यावेळी त्यांना रक्तलघवी सॅम्पल कलेक्शन करण्यासाठी फोन कॉल आला. या कामासाठी ते दोघे शहरातील एका खाजगी दवाखान्यात गेले. साळुंके हे लॅबच्या मागील बाजूस पाण्याची बाटली भरून गेल्यास घेण्यासाठी गेले होते. त्यावेळी लॅबचा दरवाजा उघडा होता. ही संधी साधत चोरट्याने लॅबमध्ये येऊन स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने टेबलच्या ड्रॉवरचे कुलूप तोडले व त्यातील रोख रक्कम चोरल्याचे सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसल्याचे साळुंके यांनी पोलिसांना सांगितले. चोरट्याने पांढऱ्या रंगाचा शर्ट व ग्रे रंगाची पॅन्ट घातली होती. दरम्यान या प्रकरणी साळुंके यांच्या फिर्यादीवरून संशयित आरोपीविरोधात वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.